नमस्कार मित्रांनो, दिल्लीतल्या राहुल गांधींच्या घरच्या डिनर डिप्लोमसीला उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत या तिघांना शेवटच्या रांगेत, ते कदाचित सहाव्या रांगेत बसायला सांगितलं म्हणून महाराष्ट्राचा स्वाभिमान खवळायचं काहीही कारण नाही, कारण चहा बिस्किट पत्रकार त्याच्याबद्दल बातम्या दाखवताना ती स्क्रीन चांगली दिसावी म्हणून सहाव्या रांगेत बसवण्यात आलं होतं, शेवटून दुसऱ्या रांगेत बसवण्यात आलं होतं, असं स्पष्टीकरण जे आदित्य ठाकरेंनी दिलंय, उद्धव ठाकरेंनी दिलंय ते दाखवण्याचा प्रयत्न करतील. त्याच्याबरोबर ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि नरेश म्हस्के वगैरे यांच्याही प्रतिक्रिया दाखवत आहेत, पण मुद्दा तो नाही आहे. म्हणजे खरं तर असल्या क्षुल्लक आणि किरकोळ गोष्टीसाठी व्हिडिओ करण्याची आवश्यकता नव्हती, पण ज्या ठिकाणी महाराष्ट्राचं राजकारण नेऊन ठेवण्यात आलेलं आहे की हाच प्रकार जर भाजपाच्या नेत्यासोबत झाला असता किंवा शिवसेनेच्या एकनाथ शिंदेसोबत झाला असता, अजितदादांबरोबर झाला असता, तर याच्यावर लगेच वाद चर्चांचं आयोजन करण्यात आलं असतं. पुरोगामी पत्रकारांनी कांगावा सुरू केला असता. महाराष्ट्राची इज्जत आबरू कशी दिल्लीच्या वेशीवर टांगली आहे याचं सगळं वार्तांकन सुरू झालं असतं. पण पुन्हा एकदा म्हणतो, मुद्दा तो नाही आहे. राहुल गांधी जे काही सादर करणार होते त्याला तसाही काही अर्थ नव्हता. याच्या आधी त्यांनी अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. त्यांनी पत्रकार परिषदही घेतली होती आणि त्यांना जे बोलायचं होतं ते त्यांनी सगळ्यांसमोर मांडलं होतं. आणि या सगळ्या नेत्यांना ते दाखवण्याचा उद्देश जो काही असेल ते, पण याच्यामध्ये ठाकरेंच्या सहाव्या रांगेपेक्षा तुम्ही जर एकूणच क्रम बघितलात म्हणजे शरद पवारही त्याच्यात चौथ्या रांगेत आहेत. म्हणजे शरद पवारांनाही पहिली रांग नाही आहे. भारताचे भावी पंतप्रधान, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू वगैरे काय काय त्याचं वर्णन केलं जातं, पण ते शरद पवारही चौथ्या रांगेत आहेत. आणि जर पुढच्या रांगांमध्ये जर कोण आहे तुम्ही बघितलं म्हणजे मला आश्चर्य वाटलं, याच्यामध्ये मेहबूबा मुफ्ती दुसऱ्या रांगेत आहेत. पहिल्या रांगेत काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे दिसत आहेत, T R Baalu D M केचे दिसत आहेत, समाजवादी पार्टीचे नेते दिसत आहेत, आर जे डीचे नेते दिसत आहेत, अखिलेश यादव आहेत.
आणि त्यामुळे मला असं वाटतं, जसंही म्हणलं मेहबूबा मुफ्ती दुसऱ्या रांगेत आहेत, लालू प्रसाद यादव त्याच्यात मला या फोटोत दिसले नाहीत पण ते होते असं म्हणतामध्ये, रेवंत रेड्डी जे मुख्यमंत्री आहेत तेलंगणाचे ते म्हणजे काँग्रेसचे लोक आहेत, डेरेक ओब्रायन ज्यांचं स्वतःचं काही तसं स्वतःचं काही स्थान नाही आहे, टी व्हीवरचे क्विज शो ते करायचे, त्याच्यानंतर तृणमूल काँग्रेसमध्ये ते खासदार झालेत, ते दुसऱ्या रांगेत दिसत आहेत. याच्यावरनं एक गोष्ट लक्षात येते आणि ती गोष्ट सांगायला हा व्हिडिओ करत आहे. म्हणजे उबाठांचं हिंदुत्व बेगडी आहे हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. आणि जेव्हा ते शिवसेनेत होते तेव्हाही त्यांचं हिंदुत्व बेगडी होतं हेही तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. कारण हिंदुत्वासाठी आयुष्यात एकही गोष्ट त्यांनी स्वतः काही केली नाही, स्वतःच्या अंगाला काही खर्चटलंही नाही, कधी कधी कुठल्या आंदोलनात भाग घेतला नाही, कुठलं कधी कुठला बंद केलं नाही, कधी कुठल्या श दुकानाचं शटर डाऊन केलं नाही, कधी कोणाची हत्या केली नाही, म्हणून म्हटलं कोणाला खर्चटवलं पण नाही. आणि त्यामुळे त्यांचं हिंदुत्व हे सोयीनुसार होतं. मुंबई महानगरपालिका ताब्यात ठेवण्यासाठी जे काही करणं आवश्यक होतं, स्वतःच्या परिवाराच्या हातात सत्ता राहण्यासाठी जे काही करणं आवश्यक होतं ते त्यांनी केलं होतं. आणि काँग्रेसलाही याची काही फारशी हरकत नसावी असं मला वाटतंय. पण राहुल गांधींच्या हातात काँग्रेसची सूत्र आल्यापासनं, म्हणजे एकाच घराण्याच्या हातात असली तरी घराण्यातल्या वेगवेगळ्या लोकांची विचारधारा थोडीफार वेगवेगळी असल्याचं दिसून येतं. त्याच्यामध्ये राहुल गांधींचे वडील राजीव गांधी सगळ्यात जास्त प्रॅग्मॅटिक होते. म्हणजे एका प्रकारे त्यांनी आणि थोड्याफार प्रमाणात इंदिरा गांधींनीही सत्ता राखण्यासाठी, म्हणजे इंदिरा गांधींनी सत्ता राखण्यासाठी रा राजीव गांधींनी मनापासून हिंदुत्ववादी नेत्यांशी संवाद साधला होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संवाद साधला होता. त्याच्याबाबत वेगवेगळ्या पुस्तकांमध्येही उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये कदाचित राजकीय एक दृष्टिकोन असेलही, कारण तेव्हा असलेला जनसंघ आणि जनसंघाची झाली जनता पार्टी आणि जनता पार्टीची झाली भारतीय जनता पार्टी, आणि या प्रवासात कदाचित भारतीय जनता पार्टीने आपली विचारधारा थोडी सौम्य केली म्हणून कदाचित कदाचित संघ आणि भाजपाच्या नेतृत्वामध्ये, आणि नेतृत्व म्हणजे कोणतं तर अटल बिहारी वाजपेयी वगैरे त्या काळातलं म्हणतोय, तर त्याच्यामध्ये काही तक्रारी असू शकतात. पण धूर्त राजकीय नेत्याचं काम हेच असतं की आपले विरोधक कोण आहेत, त्यांच्यामध्ये काय चालू आहे, त्याच्यात कुठले त्यांचे कच्चे दुवे कोणते आहेत आणि ते हेरून तिथे जर त्यांना फोडायचा प्रयत्न करणं हे एका कसलेल्या राजकीय नेत्याचं काम आहे. ते इंदिरा गांधींनी केलं असं म्हटलं जातं. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पोस्टाचं तिकीट काढण्यामागे काही त्यांना काही हिंदुत्वाचं विशेष प्रेम होतं वगैरे अशातला भाग नाही. काही जणांना वाटतं की त्यांना हिंदू धर्मावर आणि वेगवेगळे महंत आणि साधू आणि या सगळ्या लोकांवर त्यांची श्रद्धा होती.
पण हिंदुत्वाच्या राजकारणाशी त्यांना काही फारसं देणं घेणं नव्हतं. पण त्यांनी हा विचार केला होता की जर स्वातंत्र्यवीर सावरकरांना म्हणजे हिंदुत्वाच्या विचारधारेला जर आपण थोडीशी मदत केली वैयक्तिक आपल्या क्षमतेतून, म्हणजे देणगी दिली, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघाला जे एक या सगळ्या विचारधारेवर त्यांचं प्रभुत्व आहे, त्यांची एकाधिकारशाही आहे, तिला आपल्याला छेद देता येऊ शकेल. आणि म्हणून म्हटलं की ही एक कूटनीतिक खेळी होती. ही इंदिरा गांधींनी अशा प्रकारचं राजकारण केलं होतं, राजीव गांधींनीही अशा प्रकारचं राजकारण केलं होतं. काही पुस्तकांमध्ये असा दावा केलेला आहे की राजीव गांधींचे सरसंघचालक तेव्हा जे कोणी असतील, बाळासाहेब देवरस असतील, भाऊसाहेब देवरस असतील, त्यांच्याशी संपर्क होता. मी याच्यात जात नाहीये. सांगायचा मुद्दा हा की जेव्हापासून राहुल गांधींच्या हातात काँग्रेसची धुरा आली, काँग्रेस अधिक कट्टर झालेली आहे. म्हणजे राहुल गांधींचं एकूणच वागणं असं आहे की काँग्रेस पक्ष डब्यात गेला तरी चालेल, रसातळाला गेला तरी चालेल, चाळीसच जागा निवडून आल्या तरी चालतील, पण जी काँग्रेसची मूळ पंडित नेहरूंची जी म्हणजे काँग्रेसची मूळ खरं तर अठराशे पंच्याऐंशी सालापर्यंत जात नाही, पण देश स्वतंत्र झाल्यावर पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यावेळच्या काँग्रेसच्या ताकदवान नेत्यांना एका पाठोपाठ एक दूर सारून स्वतःची पकड पक्षावर जमवली, तेव्हा जी काँग्रेसची त्यांची जी विचारधारा होती त्या विचारधारेशी राहुल गांधी अधिक जवळचे आहेत आणि त्यामुळे त्यांना हिंदुत्वाच्या विचारधारेचा, हिंदू धर्म, सनातन सगळ्याशी त्यांचा पूर्णपणे तिटकार आहे. आणि त्यामुळे तुम्ही जर बघाल या सगळ्या क्रमामध्ये जे तामिळनाडूतले पक्ष आहेत ते पुढे आहेत, तृणमूल काँग्रेसचे लोक पुढे आहेत, मेहबूबा मुफ्ती पुढे आहेत. म्हणजे ज्यांना हिंदू धर्माबद्दल फारशी काही आस्था नाहीये, देणं घेणं नाहीये, सनातनचा विरोध हा ज्यांच्या राजकीय कार्यक्रमाचा भाग राहिलेला आहे, त्या लोकांना पुढे स्थान मिळालेलं आहे. शरद पवारांवर काँग्रेसचा कधीही विश्वास नव्हता. त्यांना कायम वाटत होतं की शरद पवारांच्या पंतप्रधान होण्याच्या महत्वाकांक्षेमुळे शरद पवारांवर विश्वास ठेवला जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळे कदाचित शरद पवारांना चौथ्या रांगेत स्थान दिलं गेलं असावं. कमल हसन, कमल हसन पण हिंदू विरोधी, म्हणजे नाही तर कमल हसनचा पक्ष किती आणि त्याचे आमदार खासदार म्हणजे भोपळा आहे तिथे, पण तरी देखील कमल हसनला उद्धव ठाकरेंच्या पुढची सीट देण्यात आली होती. खरं काँग्रेसला ही चांगली कल्पना आहे की उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व बेगडी आहे, काही त्यांना देणं देणं घेणं नाहीये, त्यांचं देणं घेणं फक्त मुंबई महानगरपालिकेपुरतं मर्यादित आहे. पण तरी देखील राजकारणात टिकून राहण्यासाठी गरज पडेल तेव्हा हिंदुत्वाचा हात धरायचा, गरज पडेल तेव्हा हिंदुत्वाचा हात सोडून द्यायचा, ही त्यांची वृत्ती राहिलेली असल्यामुळे राहुल गांधींच्या हायरार्कीमध्ये, विचारधारेच्या लढाईमध्ये उबाठा सेना ही शेवटी किंवा शेवटून पहिले वगैरे अशा क्रमांकावर येते. आणि त्याचा परिणाम कदाचित असा असेल, म्हणजे मला वाटत नाही की याचा काही उबाठा सेनेला मिळालेल्या जागांशी काही संबंध आहे, कारण तसं बघायला गेलं तर लोकसभेत अनेक विरोधी पक्षांपेक्षा त्यांच्या जागा नऊ जागा असल्या तरी त्या जागा जास्त आहेत. कमल हसनच्या तुलनेत, मेहबूबा मुफ्तीच्या तुलनेत त्यांच्या जागा बऱ्याच जास्त आहेत. महाराष्ट्रात विधानसभेचा विचार केला तर सगळ्यात जास्त जागा विरोधी पक्षांमध्ये त्यांनाच आहेत. पण कुठेतरी विचारधारेशी गफलत असल्यामुळे आणि त्यांना सोयीपुरतं हिंदुत्व घेणारे पक्षही आपल्या सोबत नको आहेत. आणि या फोटोतनं कधी कधी असं होतं की फोटोतनं तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात, जे प्रश्न विचारलेले नसतात त्यांची उत्तरं मिळतात. हा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता की उद्धव ठाकरे तिकडे गेले, त्याच्या मागचं कारण काय, आणि त्याचा एक साधारणतः अंदाज होता की मनसेला आपल्यासोबत घ्या, म्हणजे महाविकास आघाडीत सहभागी करून घ्या, किंवा मग शिवसेना उबाठा गट आणि मनसेला एकत्र लढू दे आणि त्याच्यात काँग्रेसनी मदत करण्याची भूमिका, पाया उडण्याची भूमिका न राबवता मदत करण्याची भूमिका बजावावी. असं झालं तर भाजपाचा पराभव करता येऊ शकेल हे पटवायला गेले होते. पण ज्या प्रकारे शेवटच्या रांगेत स्थान मिळालं ते बघता उद्धव ठाकरेंची डाळ शिजेल असं काही वाटत नाही. अर्थात महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आहेत, घोडा मैदान जवळ आहे, त्यामुळे त्याच्यात लक्षात येईल. पण या फोटोकडे बघून, मी काही भविष्यवेत्ता नाही आहे, ज्योतिषी नाही आहे, पण या फोटोकडे बघून अशी गोष्ट स्पष्ट दिसते की राहुल गांधी विचारधारेच्या, त्यांच्या दृष्टीने विचारधारेच्या, म्हणजे मला ती विचारधारा पटते का? अजिबात पटत नाही, पण त्यांच्या दृष्टीने जी वैचारिक कट्टरता आहे तिला भाजपाचा पराभव करण्यासाठी तिलांजली देतील असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे मनसेला जर सोबत घेऊन लढायचं असेल तर उबाठा सेनेला स्वतःचा संसार स्वतः मांडून, स्वतःची वेगळी चूल मांडून लढावं लागेल. महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस या जोडीला प्रत्यक्ष मदत करणार नाही, अप्रत्यक्ष माहिती नाही पण ते करणार नाही असं वाटतंय. आणि त्यामुळे शिवसेना, उबाठा गट आणि मनसे एकत्र आले तर त्यांच्या समोरचं जे आव्हान आहे भाजपाला हरवण्याचं, म्हणजे जरी काँग्रेस सोबत असली, शरद पवार गट सोबत असलं तरी भाजपाला हरवणं किंवा महायुतीला हरवणं हे मोठं आव्हानच आहे. कारण त्यांची जी रणनीती असते, त्यांची जी तयारी असते, त्यांचा जो विस्तार आहे, सत्ता त्यांच्या हातात आहे, हे आव्हान तसंही मोठं होतं. पण आता या फोटोकडे बघितल्यावर लक्षात येतंय हे आव्हान आता आणखी मोठं झालेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.